श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं जाणार आहे याचा सखोल आढावा घेणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या जीवनात काय बदल होतील, करिअरमध्ये प्रगती होईल का, आर्थिक स्थैर्य येईल का, प्रेमसंबंध आणि कौटुंबिक जीवन कसं असेल, आरोग्य, शिक्षण आणि मानसिक स्थिती कशी राहील, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण एक एक करून पाहणार आहोत. शेवटी आपण या वर्षाचं संपूर्ण सारांश आणि काही उपयुक्त टिप्स देखील जाणून घेऊ. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक महिन्याचं विशेष मार्गदर्शनही या व्हिडिओत आहे. व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या Distinct Bhaktimarg या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक दोन हजार पंचवीसमधील ग्रहस्थिती. कुंभ राशीचे मुख्य ग्रह आहेत शनी, गुरु, राहू, केतू, मंगळ, शुक्र आणि चंद्र. दोन हजार पंचवीसमध्ये या ग्रहांची स्थिती खालीलप्रमाणे राहील. एक शनी. वर्षाच्या सुरुवातीला शनी पहिल्या भावात राहील. यामुळे साडेसातीचा शेवटचा टप्पा तुमच्यावर राहणार आहे. या काळात मानसिक ताण वाढू शकतो, पण मेहनतीचे फळ मिळेल. दोन गुरु. मे दोन हजार पंचवीसमध्ये गुरु पंचम भावात प्रवेश करेल. हे तुमच्या प्रेमजीवन, मुलं, शिक्षण आणि सर्जनशील कामांसाठी अत्यंत शुभ आहे. तीन राहू केतू. राहू वर्षाच्या मध्यापर्यंत बाराव्या भागात असेल आणि नंतर अकराव्या भागात जाईल. राहूच्या या बदलामुळे अचानक लाभ, नवीन ओळखी आणि अनपेक्षित प्रवास होऊ शकतात. चार मंगळ. वर्षाच्या सुरुवातीला मंगळ तुमच्या तिसऱ्या भावात आहे. यामुळे धाडस वाढेल, पण राग नियंत्रणात ठेवावा लागेल. पाच शुक्र व चंद्र. शुक्र वर्षाच्या पहिल्या महिन्यातच तुमच्या लग्न भावात येईल, ज्यामुळे आकर्षण, नवी संधी आणि सामाजिक ओळख वाढेल. चंद्रामुळे सुरुवातीला प्रवास किंवा परदेश संबंधी कामांमध्ये गती येईल, पण भावनिक स्थिरता राखणं गरजेचं आहे. एकूण परिणाम: सुरुवातीला थोडे अडथळे, पण मध्यावधीपासून जीवनात सकारात्मक बदल सुरू होतील. करिअर, आर्थिक आणि प्रेमजीवनात हळूहळू सुधारणा दिसेल. दोन करिअर आणि व्यवसाय. कुंभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये करिअरचा प्रवास हळूहळू उंचावत जाणारा आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी जानेवारी ते एप्रिल नोकरीत स्थैर्य राहील, पण कामाचा ताण जास्त असेल. या काळात नवीन नोकरी शोधणाऱ्यांना लगेच संधी मिळणार नाही, संयम ठेवा. मे नंतर गुरु पंचम भावात आल्यानंतर बदलाच्या संधी वाढतील. प्रमोशन, ट्रान्सफर किंवा चांगली नोकरी मिळवण्यासाठी शक्यता आहे. विशेषतः I T, education, banking, research किंवा क्रिएटिव्ह क्षेत्रातील लोकांना फायदा होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी सुरुवातीचे महिने व्यवसायात संयम गरजेचा आहे. गुंतवणुकीसाठी काळ अनुकूल नाही. जूननंतर अचानक चांगले करार, ऑर्डर्स किंवा नवीन प्रोजेक्ट मिळतील. जुने अडकलेले पैसे मिळ परत मिळतील.
पार्टनरशिपमध्ये लिखित करार करणे आवश्यक आहे. सूचना: वर्षाच्या पहिल्या सहामाहीत धीर धरा, दुसऱ्या सहामाहीत तुमची मेहनत आणि नियोजनाचं फळ मिळेल. तीन. आर्थिक स्थिती. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे आर्थिकदृष्ट्या सावधगिरीचे वर्ष आहे. जानेवारी ते एप्रिल खर्च जास्त राहील, विशेषतः घरगुती व प्रवासावर. मोठ्या गुंतवणुकीपासून दूर राहा. मे नंतर हळूहळू आर्थिक स्थिती सुधारेल. अचानक पैशांचा लाभ, जुनी थकबाकी मिळणे किंवा प्रॉपर्टीमधून फायदा होण्याची शक्यता आहे. इन्व्हेस्टमेंट टिप्स: प्रॉपर्टी किंवा शेअर मार्केटमधील गुंतवणूक जुलै ते सप्टेंबर सर्वोत्तम. कर्ज घेणं टाळा आणि लोन रिपेमेंटला प्राधान्य द्या. बचत योजनांवर लक्ष द्या, कारण वर्षाच्या शेवटी मोठ्या संधी मिळतील. चार. प्रेमसंबंध व कौटुंबिक जीवन. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीसमध्ये प्रेमजीवनात हळूहळू गोडवा वाढेल. सिंगल लोक वर्षाच्या मध्यापासून नवीन रिलेशनशिपची सुरुवात होईल. ओळखी सोशल सर्कल, कामाचे ठिकाण किंवा प्रवासादरम्यान होऊ शकतात. विवाहित लोक सुरुवातीला छोट्या गोष्टींवरून वाद संभवतात. जूननंतर नातेसंबंधात गोडवा वाढेल. कुटुंबात आनंदाचे प्रसंग, मुलांच्या प्रगतीच्या बातम्या मिळतील. सूचना: संवादात प्रामाणिकता ठेवा. छोटे गैरसमज मोठे होऊ देऊ नका. घरात एखादी धार्मिक किंवा आनंदाची योजना केल्यास वातावरण सकारात्मक राहील. पाच. आरोग्य आणि मानसिक स्थिती. शनीच्या प्रभावामुळे सुरुवातीला थोडा मानसिक ताण जाणवू शकतो. बाहेरचा अन्न, प्रवास आणि थकवा यामुळे पोटाच्या किंवा सर्दी खोकल्याच्या समस्या येऊ शकतात. ध्यान, योग आणि नियमित व्यायाम केल्यास आरोग्य सुधारेल. वर्षाच्या उत्तरार्धात आरोग्य सुधारेल आणि मानसिक शांतता मिळेल. सहा. शिक्षण व विद्यार्थी जीवन. स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना दोन हजार पंचवीसमध्ये चांगले यश मिळेल. जानेवारी ते मे अभ्यासात लक्ष केंद्रित ठेवणं थोडं अवघड जाईल. जूननंतर लक्ष केंद्रित होईल आणि यश मिळेल. विदेशात शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना संधी मिळू शकते. सात. महिन्यानिहाय भविष्य. जानेवारी ते मार्च नियोजन, संयम, कामाचा ताण. एप्रिल ते जून नोकरीत बदल, आर्थिक सुधारणा सुरू. जुलै ते सप्टेंबर लाभदायक काळ, नवे प्रोजेक्ट आणि संबंध. ऑक्टोबर ते डिसेंबर स्थिरता, मानसिक समाधान, आरोग्य सुधारणा. आठ. वर्षाचा सारांश व सल्ला. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे संयम, मेहनत आणि बुद्धिमत्तेचं वर्ष आहे. करिअरमध्ये प्रगती होईल, आर्थिक स्थिती सुधारेल, प्रेमसंबंधात गोडवा वाढेल, आरोग्य आणि मानसिक स्थिती स्थिर होईल. संयम, मेहनत आणि योग्य नियोजन हे तीन मंत्र लक्षात ठेवा. दोन हजार पंचवीस तुमच्या जीवनात यशाचा नवा अध्याय लिहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Distinct Bhaktimarg चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.